गणेशोत्सव अवघ्या काही दिवसात सुरू होईल. मोठ्या संख्येने कोकणवासी आपापल्या गावी गणेशोत्सवासाठी येत असतात. mumbai गोवा महामार्गावर mangaon बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि त्याचा फटका हा प्रवाशांना बसत असतो. कोणत्याही पद्धतीने कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना वाहतूक कोंडीचे विघ्न येऊ नये यासाठी mangaon नगरपंचायतीकडून रस्त्यावर आलेल्या दुकानाचे अतिक्रमण हटवण्यास आजपासून सुरुवात केली आहे. mangaon नगरपंचायतीतील हद्दीतील सर्व दुकाने रस्त्याच्या आतमध्ये घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, जेणेकरून रस्ता ये जा करण्यासाठी पूर्णपणे मोकळा राहील.
आणि ओठात एक आणि पोटात एक असं न असणारे, म्हणजे बाहेरही ते तसेच बोलतात, सभागृहात ते बोलताना तसेच बोलतात. आमचे भरत शेठ गोगावले पोटात एक ओठात एक, तुमच्यासाठी खूप टाळ्या वाजल्या होत्या मगाशी. नाही ते नाही म्हणून सांगितलं ना, ओटात एक पोटात एक नाही आहे.